हा इग्वाना जातीचा सरडा आहे. पूर्ण लहानपणापासून आम्ही याला सांभाळलेले आहे.
मग ते चावणार नाही? एकदम तडका. तुला माहिती आहे नाशिकची जी मिसळ आहे ना आणि पुण्याची मिसळ, त्यामध्ये तू डिफरन्शिएट करशील तर तुला काय वाटेल? वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत, तर ते मार्केटमध्ये लोकांना आकर्षित करू शकतो, ते एक दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मित्रांनो, आज ज्या प्रकारची डिमांड आहे, ती जी मागे तुम्ही गर्दी बघताय ती गर्दी फक्त साबुदाणा वड्यासाठी आहे. ज्याचा उपवास नसेल तो पण उपवास धरून इकडे येईल.
नमस्कार मित्रांनो, मी AK social तुमचा मनापासून स्वागत करत आहे आपल्या Double Seat Unlimited सिरीजच्या 8व्या एपिसोडमध्ये. यावेळेला मी तुम्हाला घेऊन चाललोय एक खूपच खास ठिकाणी. आपण आपल्या डबल सीटर सोबत जाणार आहोत गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या पवित्र नगरीत म्हणजेच नाशिक शहरामध्ये. आपल्या सिरीजचा खास ट्विस्ट तर तुम्हाला माहीतच आहे ना, AaplaPattern. या पॅटर्नमध्ये आपण तिथल्या टॉप 5 गोष्टी एक्सप्लोर करतो. ते म्हणजे तिकडची माणसं, त्यांचा रिच कल्चर, ऑथेंटिक फूड, अद्भुत अनुभव आणि तिकडच्या भागाचा रिफ्रेशिंग सनराईज. मित्रांनो, आपल्या पॅटर्नप्रमाणे ह्याच त्या 5 गोष्टी आहेत जे आपल्याला त्या जागेची ओळख निर्माण करून देते. आणि माझा सरळ मिशन आहे की हे सगळे थ्रिलिंग मोमेंट्स जगायचे आणि तुमच्यासोबत शेअर करायचे.
तर मित्रांनो, मस्तपैकी आम्ही रूम घेतलेली आहे. स्टे जो आहे तो नाशिकच्या सेंटरमध्येच घेतलेला आहोत. म्हणजे इथून जे पण आहे panchvatighat आहे आणि इतर जे जागा आहेत ते काही एका एका अंतरावरती आहे. आणि आता पटकन आपण दुपारची वेळ आहे, आपण पहिला ताव मारणार आहोत नाशिकच्या मिसळवरती. कारण की नाशिकमध्ये जर आलो आपण आणि तिकडची जर मिसळ नाही ट्राय केली तर काय ट्राय केली होऊन जाईल. चला तर पटकन निघूया आता. इथून अर्धा तासावरती पेरूची वाडी असं एक ठिकाण आहे, तिकडे आपण चाललोय, तर डायरेक्टली तिकडे भेटूया. मित्रांनो, पेरूची वाडी म्हणजे नक्कीच ती एक वाडी असेल पेरूची, नावावरून तरी तेच वाटते. ॲक्च्युअल तिकडचं फार्म असावं. आता नक्की काय कसं काय आहे तिकडचं सिनॅरिओ आपण तिकडे जाऊन बघूया. बापरे, इथं ना मित्रांनो, पेरूची वाडी इकडे आपण पोहोचलेलो आहोत. आजूबाजूला इकडे पार्किंगची सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे लोकांनी. इकडे तुम्ही बघू शकता, या साईडला पेरूची वाडी आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला पार्किंग आहे. पेरूच्या वाडीचं बोर्ड वाचताना त्याच्या खाली आपल्याला दिसतं की चुलीवरची मिसळ. तर नक्की चुलीवरची मिसळ आहे की नाही ते आपण आता आतमध्ये जाऊन चेक करणार आहोत.
मित्रांनो, पेरूच्या वाडीमध्ये आल्यावरती तुम्हाला पेरू या फळाचे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बघायला मिळेल. मग ते पेरूचे पान असो, पेरूची आईस्क्रीम असो, पेरूचे लोणचं असो आणि बरंच काही. मित्रांनो, या पेरूच्या बागेचा उपयोग मालकाने कसा त्याच्या उद्योगासाठी केलेला आहे हे आपल्या विचारापलीकडेच आहे. पण थांबा, आधी तो कार्यक्रम करून घेऊया ज्यासाठी आपण इथे प्रथम आलोय. कारण भूक लागली तर मग एकच मंत्र, पहिले पेट पूजा फिर काम दूजा.
एकदम तडका, तडका में भडका. तर मित्रांनो, Khaane Me Kya Hai आपल्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिकमध्ये जर आपण आलो तर नाशिकमध्ये सगळ्यात पहिलं काय डोक्यात येतं ते म्हणजे मिसळ. म्हणून आपण आता पहिल्यांदा इकडे आलेलो आहोत पेरूच्या वाडीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला इकडे त्यांनी दिलेला आहे पापड, त्यासोबत दिलेलं आहे तिखट लागली तर दही, पाव आहे ऑफकोर्स, आणि जी शेव आहे तुम्ही जर बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे एक बारीक शेव आहे आणि त्यासोबत भावनगरी गाठियासारखी एक शेव आहे आणि त्यासोबत तुम्ही बघू शकता की इकडे रस्सा दिलेला आहे आणि ऑफकोर्स तरी. तर आता पटकन आपण खाऊन बघूया आणि कशी वाटते ती मिसळ. शेवच्या आतमध्ये तुम्ही ऑलरेडी इकडे मटकी बघू शकता.
आता आपण रस्सा टाकलेला आहे. ए बाई, ए बाई, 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 कट घेऊया, कट, तिखट कट.
तिखट तरी ज्यासाठी नाशिक फेमस आहे, कारण चव जर तिखट नसेल तर मिसळला काही मजा नाही.
अर्थच नाही मला वाटतं. थोडं थोडं घेऊया, नाही तर उगाच तिखट बिकट लागलं तर बोंब.
आयुष्यामधनं कट होशील.
आयुष्यामध्ये नाही, उद्या सकाळी मस्त बोंब लागेल.
शूटच्या नादात तिखटकट जास्त पडला आणि मग काय, घाम फुटला ना राव. हे बघून स्टाफने स्वतःहून टेबलवर पाणी आणून ठेवले आणि तेवढंच नाही, थोड्या वेळाने थंडगार ताक पण आणून ठेवले.
मित्रांनो, मिसळसोबत मस्तपैकी ताक मागवलेलं आहे. बऱ्याच लोकांना मिसळसोबत ताक प्यायला आवडतो. तुम्हाला आवडतं का ताक प्यायला मिसळसोबत? तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि सांगा. गरजच आहे, कारण की तिखटच तेवढी आहे. तुला माहिती आहे नाशिकची जी मिसळ आहे ना आणि पुण्याची मिसळ, त्यामध्ये तू डिफरन्शिएट करशील तर तुला काय वाटेल?
काय
मला वाटतं पुणेरी मिसळ ही फक्त तिखट असते, पण नाशिकची जी मिसळ असते ना मित्रांनो, त्यामध्ये थोडंसं गोडवा असतो, थोडंसं स्वीट असते. म्हणजे तिखट तर असते, तिखट तर आहेच, पण थोडंसं स्वीटनेस काहीतरी असतं.
तिखट लागतंय. हा, प्रेमाचा गोडवा.
नाही नाही, पण ऍक्च्युअल मध्ये फॅक्ट सांगतोय तुला,
तरीच मी बोलतो आमच्या
थोडंसं गोड वाटतंय ना, पण ते जे कॉम्बिनेशन आहे ना गोड आणि तिखट, ते म्हणजे ऍक्च्युअल मिसळची टेस्ट आपण बोलू शकतो त्यामध्ये.
अप्रतिम.
आवडले मला.
काय टेस्ट आहे.
आणि हो, जसं आपण एंट्रन्सला वाचले, ही मिसळ ॲक्च्युअल चुलीवरतीच बनते.
पेरूच्या वाडीमध्ये मिसळ खातोय आपण नाशिकमध्ये, क्या बात आहे. आणि पाव खायचंच विसरून गेलो, मिसळ एवढी टेस्ट आहे माझी.
मित्रांनो, Khaane Me Kya Hai आपल्या सेगमेंटमध्ये आपण अजून एक इंटरेस्टिंग पार्ट कव्हर करणार आहोत, पण त्याआधी वळूया आपण आपल्या Double Seat Unlimited सिरीजच्या पुढच्या सेगमेंटमध्ये, ज्याचं नाव आहे Kuch Toh Log Kahenge, जिथे आपण भेट दिले नाशिकच्या अशा युवा व्यक्तीला ज्याच्या दृष्टीने शेती म्हणजे फक्त श्रमाची गोष्ट नाही, तर ती स्मार्ट व्यवसाय असू शकते हे जगाला दाखवून दिले. पेरूच्या वाडीच्या ह्या तरुण मालकाने आपल्याला आपल्या मातीतच उद्योग म्हणून कसं सोनं उगवायचं हे सिद्ध केले. त्याने नाशिकमधली ही छोटीशी पेरूची बाग 4 वर्षात डोकं लावून कशी मोठी केली आहे हे स्वतः त्याच्या तोंडून ऐकण्याचा विषय आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण खुद पेरूच्या वाडीच्या मालकशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की इकडचं काय वैशिष्ट्य आहे या जागेचं. सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव विशाल दौलत धोंडगे, मी peruchiwadi हॉटेलचा संचालक. तुम्ही बघितलंच असेल सगळं. आता peruchiwadi म्हणजे काय, हे सगळं पेरूच्या बागेमध्ये आपण सेटअप केलेलं आहे. हे सगळे 65 वर्षापूर्वीचे झाड आहे, आजोबांनी लावलेले होते. याच्यामध्येच काय झालं, मी माझं शिक्षण मी बीटेक झालेलो होतो फूड प्रोसेसिंगमध्ये. मी जवळपास 4 ते 5 वर्ष मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये काम केल्यानंतर एक असं वाटलं की आता जॉब बस झाला आपल्याला, काहीतरी नवीन स्वतःचं स्टार्टअप करू. स्टार्टअप करताना काही जागा वगैरे नव्हती, काही शेती केली सुरुवातीला. शेतीमध्ये परिस्थिती बघितली का उत्पन्न होत नाही, काही नाही. नवीन काहीतरी स्टार्टअप करायचं तर मामांची जागा होती ही.
अच्छा.
हा, त्यामध्ये त्यांनी आजोबांनी बाग लावलेले होते. उत्पन्न काही भेटत नव्हतं पेरूच्या याच्यापासून.
तरी ही कधीची गोष्ट आहे ही?
ही साधारण त्याला याला 4 वर्ष कंप्लीट झाले आपल्या.
4 वर्ष. 4 वर्षामध्ये खूप भन्नाट रिस्पॉन्स तुम्हाला भेटलाय मानावं लागेल.
हो हो, नाही खूप चांगला पर्यंत ते
तरी तेव्हा किती जागा होती अशी काय सांगू शकता तुम्ही?
जागा जवळपास आमच्याकडं साधारण तरी अर्धा एकर मध्ये होतं. आता जवळपास 7 एकर मध्ये हा पसरलेले आहे आपली peruchiwadi.
अच्छा, आताची म्हणजे अर्धा एकर पासनं 7 एकर पर्यंत जसं जसं तुमचं तुम्ही एक एक नियोजन करत गेलात.
हो हो हो, 7 एकर पर्यंतच्या पूर्ण. हो, ग्रोथ होत. हो हो, नियोजन करत गेलं. एक विचार केला की गरिबापासून तर श्रीमंतापाला कोणता प्रोडक्ट आवडेल, त्या हिशोबाने आम्ही तो प्रोडक्ट डिसाईड केला. मग त्यामध्ये मिसळ आपली नाशिकची कॅपिटलच म्हटलं जातं त्या पद्धतीने. मग मिसळ केली, मिसळ चुलीवरती केली.
आधी पहिल्यापासून ही पेरूचीच वाडी असावी, बरोबर ना?
हो हो, पेरूचीच म्हणजे बागच होते. या बागेलाच मी रेस्टॉरंटमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे पूर्ण.
बाग असं एक ते चांगलं एक, आणि त्यासोबत पेरूच्या रिलेटेड पण तुम्ही असे काही प्रोडक्ट्स आणि काहीतरी.
सगळे युनिक प्रोडक्ट डिसाईड हे केलेले आपण ग्राहकांसाठी देतोय. त्यामध्ये सुरुवातीला आपला पेरूची आईस्क्रीम आहे, ज्याच्यावरती आपण मसाला वगैरे टाकून सर्व करतो. त्यानंतर पेरूचा ज्यूस पण आहे, म्हणजे फ्रेश पेरूचा आपण पल्प वगैरे काढून त्याच्यापासून ज्यूस कस्टमरला सर्व करतो. त्यानंतर पेरूचं पान पण आपण लॉन्च केलेलं आहे, पेरूचा चहा पण आहे, पेरूची लस्सी पण आहे. असे विविध प्रोडक्ट आपण आता लवकरच आमचं पेरूचं श्रीखंड पण आम्ही मार्केटमध्ये लॉन्च करणार आहे. हे असे पेरूचे सर्व प्रोडक्ट काढलेले आहे.
मित्रांनो, म्हणजे थोडक्यात आपण बोलू शकतो की खूप इन्स्पिरेशनल आहे कारण की एका प्रकारे ज्ञान मिळवणं आणि त्यानंतर मग त्यांचं जे आता पेरू म्हणलं की आपण बागा आहेत, पण त्याचं आपण काय काय आपण जे ज्ञान मिळवलं आहे त्याचा आपण काय काय उपयोग करू देऊ शकतो आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत तर ते मार्केटमध्ये कशा लोकांना आकर्षित करू शकतो ते एक दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हे झालं आपलं खाण्याचं. त्यानंतर आपल्याकडे वेगवेगळे प्रकारचे स्टॉल पण आहे, ज्यामध्ये म्हणजे आजूबाजूचे जे शेतकरी वगैरे आहे त्यांना आपल्या इथं रोजगार भेटावा त्यासाठी आम्ही जागा करून दिलेली आहे.
अच्छा.
म्हणजे जे शेतकऱ्यांना इथं त्यांचे प्रोडक्ट विकू शकता आपल्या इथे वेगवेगळे प्रोडक्ट आहे ते, म्हणजे भाजीपाला असो किंवा चिंचा असो, जे जनरली आपल्याला ते कुठं बघायला भेटत नाही ते प्रोडक्ट आपण इथं उपलब्ध करून देतो शेतकऱ्यांच्या मार्फत.
अच्छा.
त्यानंतर आपण रिसेंटली एक बर्ड पार्क पण चालू केलेलं आहे, म्हणजे ज्याला नाव दिलेलं आहे पक्ष्यांची वाडी म्हणून.
हां हां हां.
त्यामध्ये काय केलेलं आहे, आता peruchiwadi बघितलं तर पक्षी प्राणी यायलाच पाहिजे, मग त्या पद्धतीने सगळे पक्षी प्राणी आम्ही आमच्या याच्यामध्ये संवर्धन केलं, जतन केलं जातं.
मला मगाशी मॅनेजर बोलत होते की कितीतरी प्रकारचे पक्षी आहेत, तरी किती असं
हो हो, ते साधारण तरी 350 प्रकारचे पक्षी आपल्या इथं आहे जवळपास.
म्हणजे तुम्ही एकदम कुठून कुठून असे मागवले?
हे सगळे बाहेरून मागवलेले एक्झॉटिक बर्ड आहे.
अच्छा.
त्यामध्ये मकाऊ नावाचा सर्वात मोठा पोपट असतो, तो पण पॅरेट आपल्याला मकाऊ नावाचा तो आहे. ग्रे आफ्रिकन आहे, इगुआना आहे, इमू आहे, जे छोट्या मिनेचर काऊ म्हणतो ते पण आपल्या इथे आहे.
अच्छा. हां.
त्यानंतर आपण रिसेंटली बोटिंग पण चालू केलेली आहे.
अच्छा.
बोटिंग आपली अशी की जनरली आपल्याला हम्पीला जावं लागतं बोटिंग करायला, जी राऊंड बोट म्हणतो आपण, ती पण आपल्या इथं आपण लॉन्च केलेली आहे.
हां.
म्हणजे तिकडे जाऊन इतका खर्च करण्यापेक्षा आपल्या नाशिकमध्ये सगळ्या ग्राहकांना ती सेवा आपल्या इथं उपलब्ध करून दिलेली आहे.
बरोबर. मग थोडक्यात 4 वर्षामध्ये एवढं मास्टर माइंड कोण आहे ह्याच्या मागे, तुम्ही सांगू शकाल तर?
मास्टर माइंड म्हणजे मीच स्वतः यामध्ये चालू केलेलं आहे, सगळं इन्व्हॉल्वमेंट वगैरे करतो.
अरे वा. आणि हे जे जेवढं पण रोजगार इकडे भेटतोय ते इकडचे स्थानिक आहेत की सगळे स्थानिक?
हो हो, स्थानिकच आहे सर्व, म्हणजे जवळपास आहे ना 80% स्थानिक आहे, 20% बाहेरचे आहे.
म्हणजे मास्टर माइंड म्हणजे कसं झालं की एकतर होती पेरूची वाडी आणि त्यासोबत नंतर नाशिक म्हणलं की मिसळ तर ऑफकोर्स सर्व करावीच लागेल आणि ऑफकोर्स एक युनिक आयडेंटिटी आहे. म्हणजे कसं पेरूची वाडी जेव्हा नाव आपण ऐकतो तर नक्की पेरूच्या वाडीमध्ये मिसळ असं काहीतरी असं वेगळं काहीतरी एक कॉम्बिनेशन आपण बघायला भेटतं इकडे.
हो <laughs> हो, बरोबर बरोबर. आणि अनुभवातून शिकून मग एक एक गोष्टी तयार केलेल्या आहेत.
हां, नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
खरंच या मुलाखतीतून आपण एक गोष्ट नक्कीच सोबत घेऊन चाललोय, ती म्हणजे आपल्याकडे एक वेगळी जर अशक्य वाटणारी बिझनेस आयडिया असेल तर ती खरंच पूर्ण होऊ शकते. फक्त त्यासाठी हिंमत, फोकस आणि क्लिअर विजन असायला हवं. बिलीव्ह it or not, आम्ही इकडे फक्त मिसळ खायला आलो, बट खाण्याव्यतिरिक्त इकडे अजून काही भन्नाट एक्सपिरियन्स भेटेल याची आम्हाला बिलकुल पण कल्पना नव्हती.
रेडी आहे आता, चल. किती किलो आहे? झालं तरी चालेल. तुम्ही इथलेच आहे का? नाशिकचे?
मग काय रोज बाम लावता? सवय झाली ना, रोज व्यायाम झाला ना चांगला.
<laughs> दुखत असेल मस्त काम काय रात्री झोपताना मस्त.
हा, एकदम मनातलं बोलला तो, हसला एकदम मनापासून. हा.
आता काय नाही वाटत सुरुवातीला.
मित्रांनो, आता आपण इकडे पक्ष्यांच्या वाडी जो सेक्शन आहे इकडे पेरूच्या वाडीमध्ये, तर इकडे विविध मला वाटतं 350 प्रकारचे विविध पक्षी असतील इकडे आपल्याला बघायला भेटतील. तर तिकडे आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की हा अमेरिकन पॅरेटचं कसं प्रेम ओसाळून आलेलं आहे. तर तसंच तुमचं पण प्रेम ओसाळून येऊ दे आपल्या चॅनलवरती आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs> कसं वाटतंय? <laughs> अच्छा, मेल फिमेल आहे का?
पूर्ण लहानपणापासून आम्ही याला सांभाळलेले आहे. हो, लहानचं मोठं केलेलं आहे.
ते चावणार नाही?
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. ही मुळं अफगाणिस्तानची आहे. हो हो, हाईट एवढीच असते त्यांची.
क्यूट आहे ना रे.
तर मित्रांनो, आपला जो अनुभव होता इकडचा पेरूच्या वाडीमध्ये, इकडचा जो थीम बनवली आहे लोकांनी, 350 प्रकारचे पक्षी तर बोलले, बट आतमध्ये आल्यावरती आम्हाला अद्भुत इकडचे जे इंटरनॅशनल प्राणी भेटले आणि त्यांच्यासोबत ज्या प्रकारचं इंटरॅक्शन करायला भेटलं ते बघायला खूप छान वाटलं.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 5 आणि सो आता आपण हॉटेलवरून चेकआउट तर आपला दुपारचा 12चा आहे, बट तरी पण आपण विचार करतो की आताच चेकआउट करू. आणि इथून आता आपला सगळ्यात पहिलं जो आपला हॉल्ट असणार आहे तो असणार आहे पंचवटी घाटावरती. तिकडे आपण नेहमीप्रमाणे आपला जो सेगमेंट आहे तो सनराईज, जो आपला Subah Ho Gayi Maamu असा जो सनराईजचा जो सेगमेंट आहे तो आपला नाशिकच्या मेन स्पॉटवरती आपण करणार आहोत, ते म्हणजे पंचवटी घाटावरती. सो आपण भेटूया तिकडे. रिजनेबल हॉटेल होतं, क्लीन अँड हायजेनिक, हायवेपासूनच बाजूला लागून आहे. सो आता इथे थोड्याच अंतरावरती panchvatighat आहे, तर तिकडे आपण भेटूया सनराईजसाठी.
जो सनराईज आहे तो टायमिंग आहे 7:04. तर मित्रांनो, आत्ताच आपल्याला कळालं की सनराईज घाटावरून इकडे बिल्डिंग्ज आहेत, जसं आपल्याला एक्सपेक्टेड होतं की बिल्डिंग्ज आहेत आणि प्रॉपरली त्या बिल्डिंगच्या वरती 8 वाजतील मला वाटतं सनराईजसाठी.
नाही, इथे बिल्डिंग्स येतात. हा, ऍप मध्ये बघितलं, सनराईजचा ऍप आहे की तो ते सन पोझिशन कुठे असते ते दिसतं.
तर
तर मी त्यानुसार बघितलं तर ते 8 वाजता या बिल्डिंगच्या वर येईल. हे पॉइंट आहे ना,
सो मला वाटतं पॉईंट नाही इकडे, बट हां सकाळचं इकडे जे ज्या प्रकारचं घाटावरती वातावरण वाटतंय ते बघून खूप छान वाटतं. तर थोडंसं आपण इकडचं शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया आणि बघूया, मग फिगर आउट करूया सनराईज कुठून कॅप्चर करायचं. सुप्रभात मित्रांनो, आता आपण ब्रिजवरती आलेलो आहोत जिथून panchvatighat पूर्णपणे दिसतं आणि इथूनच प्रॉपर सनराईजचा दृश्य आपण बघू शकतो. तो आता थोड्या वेळात आपण सनराईज बघूया. हे सकाळ झालेली आहे आणि ज्या प्रकारे ती जी नॅचरल लाईट जी आपल्या चेहऱ्यावरती येते ना, ते खूपच छान आहे.
ते खूपच छान वाटतंय.
म्हणजे मला तेच एक आवडतं आपल्या सेगमेंटचं की आपण सनराईज कॅप्चर नुसतं कॅप्चर करायचं नाही करत आहे, आपल्या एक प्रकारची जी ऊर्जा भेटते आणि एक प्रकारचा जो फ्रेशनेस वाटतो. आता आम्ही कदाचित आमच्या हॉटेलवरती आमचं 12चं चेकआउट होतं दुपारचं, आम्ही आरामशीर मस्त AC BC लावून झोपलो असतो, बट आम्हाला चून मचलेली आणि जे इकडे येऊन आम्ही जे अनुभवतोय ते कदाचित तिकडे झोपून असंच वाया घालण्यात काय अर्थ नव्हता.
हा, झोपलो असतो. म्हणजे कसं एकदम सकाळी आलं तर एकदम गार थंडी, हात आहे बघा एकदम जाम झालेले आहेत. आणि त्यानंतर जो सनराईज झाल्यानंतर पहिला उन्हाचा जे काय बोलतात थोडीशी जी गरमाहट आहे ती मिळते ना, तर एकदम छान वाटतंय.
किरण, हा वॉर्म, वॉर्म वाटतं, राईट.
खूपच सुंदर.
आणि तेच एक आपल्याला आवडतं. तर तुमच्यापर्यंत एक प्रकारचं आम्ही हेच एक मेसेज द्यायचा प्रयत्न करतो, जिंदगी जिओ मतलब तेच आहे की बाबा सुरुवात चांगली असते आणि तर सगळं चांगलं असतं आणि सुरुवातच चांगली असली पाहिजे.
जिंदगी जिओ.
आपला आजचा दिवस चांगला जाईल हे आपल्याला आशा आहे. तर भेटूया आपण पुढच्या सेगमेंटमध्ये.
कधीकाळी ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली, संतांनी पदस्पर्श केलेली आणि देवतांनी वास केलेली भूमी म्हणजे नाशिक. इथं वाहणारी गोदावरी नदी, जिचं दुसरं नाव आहे दक्षिणेची गंगा.
हिस्ट्री ॲज सच मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की ही जी panchvatighat आहे, मेनली इथे लोक आता याच्यासाठी येतात की जे आपले प्रियजन असतात, ज्यांचं डेथ होतं वगैरे, तर त्यांचे अस्थि विसर्जन वगैरे जे असतं ते आपण मेजरली इथे करतात, कारण गोदावरीला गंगा समान पवित्र मानलं गेलेलं आहे आणि ते त्याचं महत्त्व आहे. 12 वर्षात महाकुंभ इथे लागतो. आणि वैशिष्ट्य म्हणजे ते राम कुंड आहे आणि हनुमान कुंड आहे, ज्याच्यात सगळे आंघोळ करतात, जसं गंगामध्ये डुबक्या मारतात 3 वेळा वगैरे.
मग रामाची हिस्ट्री काय आहे आपण तर
आता तुम्ही जर थोडं पाठी गेलात, आपल्या पाठी म्हणजे एकदम रामायण काळात वगैरे, तर असं बोललं जातं की नाशिकमध्ये राम, सीता आणि लक्ष्मण जे वनवासासाठी आले होते आणि नाशिक हे नाव याच्यासाठीच पडलं की इथेच त्या लक्ष्मण आणि शूर्पणखाचं नाक कापलं होतं आणि त्याच्यामुळे हे नाशिक नाव असं पडलंय.
नक्की का बोलतो,
हा, हो हो हो, तू बघून खरं नाशिक त्याच्यामुळेच नाव पडलेलं आहे.
हे माहिती नव्हतं आपल्या मित्रांना.
तर हे नाशिकच्या नावापाठची हिस्ट्री आहे आणि तसं बघण्यासारखं पंचवटी तुम्ही येऊ शकता, खूप सुंदर जागा आहे. बाकी ॲज सच इन डिटेल अजून तुम्हाला जर नेटवर मिळेलच अजून.
राईट राईट.
हां,
रामायणात सांगितलं जातं की प्रभू श्रीरामांनी याच किनाऱ्यावर आपल्या वनवासातील काही वर्ष घालवली होती. नाशिक हे फक्त शहर नाही, ही एक आध्यात्मिक वाटचाल आहे. आपण पाहत आहोत kalaram mandir. काळ्या पाषाणात कोरलेले हे मंदिर नाशिकच्या आध्यात्मिक ओळखीचं केंद्र आहे. श्रीरामांची मूर्ती इकडे इतकी जिवंत वाटते की जणू प्रभू स्वतःच इथे विराजमान झाले आहेत. नाशिक म्हणजे केवळ मंदिरं नाहीत, इथली संस्कृती, परंपरा आणि संतांची शिकवणी यांचा संगम म्हणजे एक अमूल्य ठेवा.
तर मित्रांनो, आता आपण Khaane Me Kya Hai सेगमेंटच्या नेक्स्ट पार्टमध्ये जातो, जिकडे आपण जाणार आहोत एका ठिकाणी जे खूप वर्षापासून तिकडे सर्व करतायत. ती जागा खाण्यासाठी फेमस आहे, ती म्हणजे साबुदाणा वड्यासाठी. योगायोग असा आहे की आज उपवास पण आहे लोकांचा. नक्की काय फेमस आहे तो आणि नक्की एवढं लोक तिकडे का असतात एवढ्या वर्षापासून, का तिकडे लाईन लागते, स्वप्नील मला सांगत होता, ते आपण चेक करूया.
मी पण व्हिडिओजमध्येच बघितलंय.
येस, सकाळी 9:30 वाजता ते दुकान उघडतं आणि आता बाकी गोष्टी तिकडे जाऊन आपल्याला कळेल. तर मित्रांनो, गल्लीमधनं आल्यावरती इकडे एंट्री केल्यावरती sayantara म्हणून हे ठिकाणाचं नाव आहे. इकडे मस्त असा खमंग असा सुगंध सुटलेला आहे. बटाटा कचोरी आणि साबुदाणा वडा असं वैशिष्ट्य आहे या जागेचं. मित्रांनो, सकाळच आज लाईन पण भरपूर आहे. संकष्टी आहे म्हणून असेल की नॉर्मली असते माहित नाही, बट लाईन तर आहे. तर इकडे आता सोबत आपल्याला इकडचे ग्राहक जे आहेत ते नेहमी येतात, तर ते थोडंफार आपल्याला माहिती सांगणार केव्हापासून कधीपासून येतात किंवा काय.
मी साधारण 45 वर्षांपासून इकडे येतो. माझं बालपणच इथे समोरच्या गल्लीमध्ये गेलं, पण भावसार साहेबांच्या सायंतारा वडापासून आमचा दिवस सुरू व्हायचा. संकष्टी चतुर्थी असो, शिवरात्र असो किंवा उपवासाचा कुठलाही दिवस असो, इथे प्रचंड गर्दी असते आणि त्यांनी तशीच्या तशी क्वालिटी मेंटेन ठेवली. तुम्ही कधी या, माझ्या वडिलांपासून मी आणि माझी मुलं सुद्धा सायंतारा वडा खाल्ल्याशिवाय त्यांचा दिवस सुरू होत नाही, स्पेसिफिकली सुट्टीच्या दिवशी किंवा ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी. आणि याचा कुठलाही कधीही कोणाला त्रास झाल्याचा ऐकिवात नाहीये. अतिशय चांगल्या क्वालिटीचं मटेरियल ते वापरतात आणि तसंच क्वालिटी हा त्यांचा सगळ्यात मोठा गुण आहे, तो त्यांनी मेंटेन ठेवलेला आहे.
उत्सुकता अजून वाढली आहे की कधी आपल्याला खायला भेटेल.
बटाटा कचोरी काय प्रकार आहे हा?
काय माहिती, मी पण फर्स्ट टाइम ऐकलं आहे बटाटा कचोरी काय असतं. I think कचोरीच्या आतमध्ये बटाटा असेल असं काहीतरी.
मी तर बोललो ते पण 20 मिनिटांनी होणार आहे ते तयार, ते पण खाऊया.
हा, मग थांबूया. हा, खाऊन घेऊया.
तोपर्यंत साबुदाणा वडा खाऊन घेऊया, है ना.
हा,
मित्रांनो, आज ज्या प्रकारची डिमांड आहे संकष्टीच्या दिवशी साबुदाणा खिचडीला, तर मालक म्हणतायत की बटाटा कचोरी रेडी आहे, बट ते तळण्यासाठी वेळच नाही, कारण की ही जी मागे तुम्ही गर्दी बघताय ती गर्दी फक्त साबुदाणा वड्यासाठी आहे सध्या.
कसं तुला कसं वाटलं?
थांब जरा, खाऊ दे, प्रोसेस करू दे, प्रोसेस केल्याशिवाय सांग.
मला चटणी खूप आवडली आहे, छान आहेच, पण इथली स्पेशालिटी मला वाटतं ही जी चटणी आहे, शेंगदाणासोबतची, ती स्पेशल या साबुदाणा वड्याला बनवते.
काल जसं मी तुला बोललो की नाशिकची जी मिसळ आपण खाल्ली ते तिखट तर होती, पण थोडासा काहीतरी गोडवा होता, एक जरा स्वीटनेस होती.
तसंच. हा
तसंच या चटणीमध्ये पण थोडीशी स्वीटनेस आहे.
हा, बरोबर बोलत.
वडे जे आहेत ते एकदम प्रॉपर खुसखुशीत आहेत, खूप छान आहे.
इथं खाल्ल्यानंतरच कळतं की एवढी मोठी लाईन का लागते.
ऍक्च्युली फार पूर्वीपासून लोक येतात. आता एक जण मला भेटला, तो तर आम्ही लहानपणापासून इथे खातोय, आमच्या वडिलांपासून.
काय बोलतो,
नाही, मी हे बोलत होतो की ज्याचा उपवास नसेल तो पण उपवास धरून इकडे येईल. मित्रांनो, आता उपवास असलं की काय होतं की काय खाऊ, आणि घरी बनवतो आपण साबुदाणा, बट इकडे उपवास धरून इकडे येणं आणि उपवासाची गोष्ट खाणं ते एक वेगळी गोष्ट आहे.
मन भरलं नाही अजून, अजून एक खायची खूप इच्छा होत आहे.
साबुदाणा तर खूप छान असतं, पण बटाटा कचोरी नक्की काय प्रकार आहे हे माझ्यासाठी नवीन आहे, सो तो आपण खाऊन बघूया.
आलेली आहे बटाटा कचोरी आणि अक्षयने ऑलरेडी ते तोडलेलं आहे आणि अक्षय आता पहिला घास घेतोय. अक्षय आता रिव्ह्यू करणार आहे. Akshay, over to you.
Exactly काय फिलिंग आहे, काय कव्हरिंग आहे ते आपल्याला कळेल आता.
तुम्ही वरचा कवर वेगळा खाल्ला आणि तो मसाला वेगळा खाल्ला तर तुम्हाला टेस्ट नाही येणार. त्याच्याबरोबर खाल्ला तर
हां, सो आपल्याला मालकाने सांगितलं की एक्झॅक्टली ह्याची जी टेस्ट आहे ते पूर्ण एकत्र खाल्ल्यावरतीच टेस्ट येणार.
हा,
वरचं जे आहे कव्हर ते बटाट्याचं आहे आणि आतमध्ये मसाला आहे आणि थोडंफार ते एकदम खाऊया आपण. आतमध्ये जे जे मसाला आहे मित्रांनो, तो मसाल्यामध्ये नारळाचं सारण बोलतो ना आपण, तसं तिखटवालं आहे. त्यामध्ये कोथिंबीर, मिरची, शेंगदाण्याचं कूट, नारळाचं किस असं पूर्ण फिलिंग आहे आणि बाहेरून बटाट्याचं फिलिंग आहे. काहीतरी वेगळं हटके आहे.
जर बोललास तुला हे आवडलं का बा साबुदाणा? ऑफकोर्स साबुदाणा.
बटाटा कचोरी मी फर्स्ट टाइम खातोय. अजून कुठे भेटते, तुम्ही खाल्ली आहे का? तर मित्रांनो, तुम्ही जर खाल्ली असेल, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. Game over. तर मित्रांनो, Double Seat Unlimited सिरीजच्या नाशिक शहरच्या ह्या एपिसोडमध्ये एवढंच. आपल्याला पाहिजे तेवढं आपण कव्हर केलेलं आहे. मुख्यतः आपल्याला जे मेन मेन गोष्टी कव्हर करायच्या ते पूर्णपणे कव्हर झालेल्या आहेत. नाशिक शहर अजून पण बऱ्याच काही गोष्टींनी फेमस आहे, तर ते पुढच्या वेळेला आपण कव्हर करू की नाही माहीत नाही, बट ह्या वेळेला जेवढं जमतंय तेवढं आपण कव्हर केलं आहे. नाशिकची ही बाजू जी आपण शहराची बाजू ती आपण बघितली. नंतर आपण फ्युचरमध्ये नाशिकची गावची बाजू आपण कव्हर करायचा प्रयत्न करू. तर आपले सगळे सेगमेंट्स कव्हर झालेले आहेत आणि आपल्यासोबत जो आपला डबल सीटर होता स्वप्नील, त्यांनी पण खूप एन्जॉय केलेलं आहे.
<laughs> येस, हो मग.
केलंय ना? असं काय?
<laughs> अरे नाही, मला एक्सपेक्ट नव्हतं तू असं बोलशील.
Because journey खूप छान होती, थोडं ऑथेंटिक गोष्टी पण आपण हे केल्या, लोकांशी बोललो, नाशिककरांशी आपण संवाद साधला, इकडचं जेवढं फेमस फूड आहे ते आपण कॅप्चर करायचा प्रयत्न केला, खास करून मिसळ. आणि एक गोष्ट आपण परत घेऊन जातोय ते म्हणजे जसं इकडची जी चव आहे त्याच्यामध्ये तिखटपणा आणि गोडपणा दोन्ही आहेत, ते दोन्ही कॉम्बिनेशन. तसंच माणसाचा स्वभाव पण असतो. तर तसंच काहीतरी काही गोष्टी, अनुभव, लोक, इकडचं कल्चर, बऱ्याच काही गोष्टी आपल्याला काही ना काही शिकवत असतात. तर आतासाठी एवढंच. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुमचे कोणतरी नाशिककर मित्र असतील तर त्यांना प्लीज हा व्हिडिओ शेअर करा आणि ऑफकोर्स दुसऱ्या पण लोकांसोबत शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. Thank you, take care, Jai Maharashtra.